नाही रायगड बघितलाय किती लोकांनी बघितला हात वरती करा एवढ्याच लोकांनी हातखाली करा किती गोव्याला किती लोक गेली ती खरं सांगायचं मागाशी काकाने सांगितले ट्रिप काढलेली गोव्याला म्हणून तिकडे बरं जायला आहे बरं आयुष्यात आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे का बघितला पाहिजे माहितीये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय शिवनेरी आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय रायगड शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय हे दोन शब्द तयार केल्यावरती एक शब्द तयार होतो त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय त्यासाठी आयुष्यात एकदा ते रायगड बघितलं पाहिजे आणि रायगड का बघितला पाहिजे माहितीये का बघितलं पाहिजे माहिती जसं जसं मुस्लिम धर्माचं मी कुठल्या समाजावरती टीका करत नाही बरं का जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही तसं प्रत्येक मराठ्याचं आणि प्रत्येक मराठी माणसाचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ट्रिपच्या <laughs> सुट्टीत महाबळेश्वरला जरूर जा मुंबईचा गेटवे ऑफ इंडिया जरूर बघा पण राजांचा रायगड मात्र बघायला विसरू नका रायगड कशासाठी बघायचा अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो रायगडावरती कधी गेलात तर होळीच्या माळावरती उभारलात तर तुम्हाला एक मंदिर बघायला मिळतं ते जगदीश्वरचं मंदिर आहे ते मंदिर कधीतरी लांबून बघा ते मंदिर तुम्हाला मस्जिदीगत दिसतं पण आत गेल्यावरती पिंड बघायला मिळते का बांधला असेल असं महाराजांनी लांब बघितल्यावरती तुम्हाला मस्जिद दिसते आणि आत गेल्यावरती पिंड बघायला मिळते याचं कारण तुम्हाला माहित आहे महाराजांची दूरदृष्टी बघा महाराजांचं मत असं होतं यदा कदाचित मी उद्या असेन किंवा नसेन यदा कदाचित रायगड उद्या असेल किंवा नसेल यदा कदाचित उद्या रायगड फितुराने घेरला आणि जर संपूर्ण रायगड जरी जाळला तर रायगडावरची प्रत्येक वास्तू जरी जळली तरी त्या जगदीश्वराच्या मंदिरातल्या पिंडीला हात लागता का मना हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नॉलेज होतं तुम्हाला माहिती आहे झुलपीखानानं खानानं पहिल्यांदा रायगड जाळला संपूर्ण रायगड जळत होता इंग्रजांनी दुसऱ्यांदा रायगड जाळला संपूर्ण रायगड जळत होता आयुष्यात दोनदा रायगड जाळला दोन्ही वेळी संपूर्ण रायगड जळत होता पण रायगडाच्या त्या महादेवाच्या मंदिरातल्या पिंडीला हात लागला नव्हता याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्थापत्य कलेचा उत्तम नमुना स्थापत्य कलेचा दूरदृष्टीचा उत्तम नमुना तुम्हाला रायगडावरती बघायला मिळतो म्हणून हा राजा आज तुम्हाला आम्हाला संस्कार बाधित बांधून ठेवतोय तो रायगड हो रायगडावरती अजून एक गोष्ट बघायला मिळते आज अमिताभ बच्चन सगळीकडे टीव्हीला जाहिरात लावतो हर घर शौचालय बरोबर आहे का कधीतरी रायगडावरती जावा आणि त्या गाईड्सला मला की मला हत्ती बघायची नाही मला तोपशा बघायची नाही मला साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या राजानं उभारलेलं रायगडावरचं शौचालय बघायचं आहे साडेतीनशे वर्षापूर्वी रायगडावरती शौचालय महाराजांनी बांधले होते विष्ठेचं डिकंपोजिशन कसं करायचं याचं तंत्र तुम्हाला रायगडावरती बघायला मिळतं एवढी दूरदृष्टी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो महाराज औरंगाबाद म्हणजे आत्ताचा संभाजीनगर या साईडून जात असताना तिथे एक दौलताबाद नावाचा एक किल्ला आहे मोठा चकोट किल्ला इतका भरभक्कम किल्ला की शत्रू जिंकणं म्हणजे अशक्यच एवढा भरभक्कम किल्ला पण त्या किल्ल्यात एक खूट होती त्या किल्ल्याला चारी बाजूनं खंदक आहे आणि खंदकामध्ये खंदका मगरी आहेत जायला न्यायला फक्त एकाच दरवाजा आहे महाराजांनी त्या बघितलं आणि महाराजांच्या लक्षात आलं नाही यात यात एका गोष्टीची कमतरता आहे त्यांनी लगेच आपल्या देवाणांना बोलवून घेतलं हिरोजी इंदलकरांना सांगितलं इंदलकर एक एक खूट आहे ज्यात बोला ना महाराज इंदलकर हा किल्ला कधीतरी बघा किल्ला चकोट जिंकणं म्हणजे त्याला मर्दाचं जिगर पाहिजे पण इंदलकर या किल्ल्याला फक्त एकच दरवाजा आहे यादा कदाचित उद्या शत्रूला गड लाभला तर हा किल्ला जायची शक्यता इंदलकर स्वराज्यातल्या प्रत्येक किल्ल्याला दुसरा दुसरा दरवाजा बांधा आणि स्वराज्यातला प्रत्येक किल्ल्याला महाराजांनी दुसरा दरवाजा तयार केला इव्हन इंग्रज अधिकारी एका ठिकाणी म्हणतो रायगड एवढा मोठा गड आहे की त्या गडावरती मुबलक अन्न आणि धान्य असेल तर तो एक गड संपूर्ण जगाश आयुष्यभर लढवू शकतो एवढा चकोट रायगड किल्ला त्या किल्ल्याला सुद्धा महाराजांनी दुसरा दरवाजा बांधला दूरदृष्टी भागावर का महाराजांची त्या दरवाज्याला नाव दिलं वाघ दरवाजा जेव्हा राजाराम महाराज पकडले गेले जुल्फी खान त्यानं संपूर्ण रायगडला वेळा मारला त्यावेळी संपूर्ण राजघराने रायगडावरती होतं त्यावेळी हे सगळं राजघराने घेऊन राजाराम महाराज याच जो आपला दरवाजा होता दुसरा त्या दरवाजाच्या वाट्यानं बाहेर पडले म्हणजे मी असो किंवा नसो माझ्या नंतर सुद्धा प्रजा सुखरूप राहिली पाहिजे हे महाराजांचं तंत्र होतं तुम्हाला माहिती आहे उभ्या महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये महाराजांनी तब्बल एकशे दहा किल्ले बांधले म्हणजे स्वराज्यात तब्बल तीनशे पासष्ट किल्ले होते काय गरज होते हो काय गरज होती तीनशे पासष्ट किल्ले स्वराज्यामध्ये आणायचे आम्हाला एक घर बांधले की भारी वाटतं तीनशे पासष्ट किल्ले बांधले का बांधले असतील बरं महाराजांचं मत असं यदा कदाचित मी उद्या नसलो तर औरंगजेब महाराष्ट्रावरती येईल यदा कदाचित उद्या औरंगजेब महाराष्ट्रावरती आला तो एक एक गड जिंकेल एक एक गड जिंकायला त्याला माझा एक गट जिंकायला कमीत कमी तीन वर्ष तरी लागतील माझे तीनशे पासष्ट किल्ले जिंकायला त्याला किती उमर लागेल आयुष्य इथं निघून जाईल आणि इथंच मरेल ही महाराजांचे कोण पण महाराज एवढ्यावरती नाही थांबले तो महाराजांनी तमिळनाडूमध्ये तिथं दोन किल्ले बांधलेत मराठीमध्ये त्याचं नाव आहे साजरान गोजरा ही महाराजांनी बांधलं आणि दुसरा किल्ला जिंजी किल्ला एका सरदाराकडे होता मुघल सरदाराकडं किल्ला घ्यायला कमीत कमी, कमी सहा महिने लागतील वेळ आपल्याकडे तो ना। पन्नास हजार रुपये त्या किल्लेदाराला दिले आणि किल्ला ताब्यात घेतला तो जिंजी किल्ला ज्यावरती राजाराम महाराज सुखरूप पोहोचले म्हणजे महाराजांचं मत असं यदा कदाचित औरंगजेबानं शक्य नाही पण कदाचित औरंगजेबानं महाराष्ट्रातले सगळे किल्ले जिंकले तर त्याला स्वराज्य संपवण्यासाठी तामिळनाडूला जावं लागेल तामिळनाडूला गेल्यावरती गेल तिथला साजरा गोजरा ते गड जिंकल्यानंतर त्याला झिंजे जिंकावे लागेल त्यावेळी त्याला स्वराज्यावरती भगवा फडकवता येईल हे महाराजांची दूरदृष्टी होती प्रत्येक शिवचरित्र फक्त डोक्यावरती घेऊन राजा नाचवण्यासाठी नाही हो डोक्यात घ्यायचा शिवचरित्र हा विषय आणि तो आपण घेतला पाहिजे सगळ्यात मोठा संकट जो महाराजांच्याकडे वे प्रत्येक वेळी येत होतं तो प्रत्येक वेळी महाराज त्या संकटाला जागत करते झाले अहो पिरंगोजी नरसा नावाचा महाराजांचा एक चकोट माणूस होता चाकणचा किल्ला आहे त्या चाकणच्या किल्ल्यावरती शाहिस्ते जेव्हा आला तवी चाकणच्या किल्ल्यावरती फक्त सैनिक होत मराठी सैनिक फक्त सहाशे आणि वीस हजाराचा सेना सागर घेऊन हा शाहिस्ते खान त्या चाकणच्या किल्ल्याभोवती आला तो किल्ला एवढा भक्कम त्या किल्ल्याला चारी बाजूला खंदक आहे मी मागाशी सांगितलं सा, तसं आणि त्या खंदकावरती फक्त जायला यायला एकच लाकडी पूल होता आणि तो पूल फिरोंगजी नरसराने काढून टाकला होता आता शाहिस्ते खानला प्रश्न पडला आज जावं तर मराठ्यांकडे जाय याचा पुल बंद केलाय आणि हे काय बाहेर येत नाहीत मग हे जर बाहेर नाही आले आपण जर आत नाही गेलो तर युद्ध कसं होईल शाहिस्ते खानानं किल्ल्या सगळा परिसर बघून घेतला आणि ऐन मध्यरात्री शाहिस्ते खानानं चार वाजता संपूर्ण किल्ल्याला तोफा लावल्या आणि आपल्या सरदाराला बोलवून घेतला सांगितलं तोफा उद्या, उद्या उद्या पहाटे तोफा लावायचा पण किल्ल्यावरती तोफा किती आहेत सरदार म्हणला कुच नाही हुजूर मराठ्यांकडं दारुगोळा आहे का किल्ल्यावरती नाही हुजूर सैनिक किती आहेत फक्त सहाशे हुजूर ठीक आहे तोफा लावा आणि उद्या सकाळी वाचाल पेटवायचे त्याच्या बुद्धीला कधीतरी मांडलं पाहिजे त्याचं मत असं की कि किल्ल्याचा बुरुज पाडायचा आणि बुरुज पडल्यावरती बुरुजाची दगड खंदकात पडतील आणि वाट किल्ल्याला जायला तयार होईल एक हजार सैनिक किल्ल्यावरती जाईल मोठी नामी कल्पना आणि ठरलं उद्या उद्या सकाळी वाताला पेटवायचे ऐन मध्यरात्री झाले आणि मध्यरात्री मराठे खाली आले सायंकाळ झाले की मराठ्यांचा सा कार्यक्रम चालू दोन नंतर मराठे सर सर किल्ल्यात किल्ल्या आणि खाली आले किल्ल्याच्या आणि मराठ्यांनी ऐन मध्यरात्री किल्ल्याचा दरवाजा खाली टाकला तो पूल टाकला आणि मराठे सरसर आले तलवार काढली चालू अरे हार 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 पराभव सगळे सैनिक जिकडे तिकडे पळू लागले मराठे काय शाळेस ते का ते पळत आला सरदार हुजूर हुजूर अरे काय होते किती हुजूर भाग आहे हुजूर किसल्या येते कुछ पता नाही हुजूर त्याला वाटलं बहुतेक हो मजा आल्या असेल किती गेले म्हणला गेले परत त्यांनी पूल बांधून घेतला पूलवरती ओढून घेतला उद्या सकाळी म्हटलं वातान पेटवायची म्हटला आणि झालं सकाळी वाताण पेटवणार मशाला हातात गेणार तोप्याला वाताण लावणार तोपर्यंत तो वरने तोफ्याचा गोळा आला सुई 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 केलं तसा साहिस्ते सरदार म्हणला तोप्या पिचाय लो तोप्या पिचाय लो तोप्या मागे घेतल्या शाहिस्त कायद्या सरदारला बोलून इकडे म्हणला बेटा तुला विचारलं होतं म्हणला वर तोफा किती येता काय नाही म्हणलास हे कुठनं गोळा आलं म्हणला तो म्हणला हुजूर मराठ्यांकडं तोफा नाहीत पण बेण्यांकडं डोकं तर आहे ह्यांनी रात्री लाकडं तोडलेत किल्ल्यावरचे आणि तिथं लाकडाच्या तोफा तयार केलेत आणि त्याला आतनं जनावराचं कातडं लावले एक तोफ आपल्या शंभर तोफेला बरे ठीक आहे म्हणला तोफे तयार के की तोफे तयार दारुगोळा कुठून आणला हुजूर संध्याकाळी कशाला आलत म्हणले आपला दारुगोळा आहे म्हणले ते असं झालं म्हणले ठीक आहे म्हणले ऐसा आहे ना देखलेंगे म्हणले शांत बसला शांत शांत समुद्रासारखा बसला आणि सायंकाळी बैठक बोलवली जसे स्पायसोरबाईची बैठक बसली तशी बसली गणपतीची विचारलं बोलो म्हणला क्या किया जाय कैसे किला लिया जाय मग एक असतं म्हणजे जसं गेनन देनन फोकड बोलणं ते म्हणला हुजूर म्हणला ऐसा करते हे म्हणला बोलो कैसा करते हे म्हणला हुजूर गेले म्हणला तीन महिने झाले लढाय लागली म्हणलं हे काय खाली येणार आपण काय आपल्याला काय आत येऊन देणार हुजूर आईसा करते हे हे किल्ल्यासारखा म्हणला दुसरा किल्लाच बांधू म्हणला डोक्याला ताप नको म्हणला तो चुप बेट म्हणला क्या किया जाए? मसलत चालू झाली दुसरा सर जरा उठला म्हटला हुजूर आईसा करते हे इथून भुयार काढायचं तीस फूट खोल ते भुयार एवढं की खंदकाचं पाणी वरती राहील आणि त्याच्या खालनं भुयार त्या बुरजाच्या खाली गेलं पाहिजे तुला ती कल्पना पटली बेण्याला मला काढायचं पण असं ते भुयार काढायचं की त्या भुयारातनं कमीत कमी सहा ते सात लोक आत गेली पाहिजेत सोपं नाही तीस फूट खाली फक्त फवड्यान कुदळीनं खोदायचं आणि परत त्या खंदकाचं आडवं जायचं पाणीवरती ठेवून राहणार ते खंदकाचं मगरी मगरी त्या पाण्यात त्याच्या खालनं भुयार काढायचं आणि झालं चालू झालं मराठे शांत चालू द्या म्हटलं तुमचं स्कीपॅड स्कीपॅड करत बसली पण मराठ्यांची बेफिकरी इथं नडली ऐन मध्यरात्री शाहिस्ते खानानं त्या भुयारामध्ये तयार झाल्यानंतर सगळीकडं सुरुंग पेरले त्याच्या डोक्यात कल्पना अशी सकाळी उठायचं सुरुंग पेटवायचे सुरुंग पेटला की वरचा बुरुज खाली पडेल बुरुज खाली पडले की त्याचे दगडं खंदकामध्ये पडतील आणि सैनिक वरती जाईल दोन हजार सैनिक खाशी संशेर घेऊन त्या बुर्जाकडं नजरेला नजरा भिडून उभे होते आणि मराठेवरती शांत होते ऐन मध्यरात्री शाईष्ट खानाचं सगळं सैनिक खंदकाच्या आत गेलं आत गेलं आणि पहाटे सात वाजता खंदकामध्ये त्यांनी सुरुंग पेरली सगळे सरदार बाहेर आले वातान सुरुंगाच्या बाहेर काढले आणि शाहिस्ते खानानं वातानाला जाळ लावला एकच आवाज झाला धड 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 आणि सगळ्यात दगड खाली पडले सुरुंगामध्ये पूल तयार झाला सगळं फितूर सैनिक गेलं ाहीस्कार सगळं सैनिक किल्ल्यावरती केलं अरे खुले आमकतली तली चालू झाला अरे फिरंगोजी नरसाळा एक समशर घेऊन शंभर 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 शाहिस्तिकाण्याचा सैनिक कापत होता जिगर होत नव्हती कोणाची जिगर समोर जायची अरे नुसता नजर वर करायचा चार पावलं माग सरायचा तो तवी त्याला काळ मराठे नेमकं कोणाला म्हणायचं ते फिरंगोजी नरसाळांसारख्या सरदारांना थांबला इथंच थांबला आणि शेवटी त्यानं सगळं सैनिक गडावरती बोलवून घेतलं आणि परत युद्ध चालू झालं पण त्या बुरुज पडल्यानंतर त्यातली तीनशे मावळे तिथं आपले जखमी झाले होते गडावरती फक्त तीनशेच मावळे उरले होते आणि या दहा हजाराच्या सेनासागरा पुढं तीनशे मराठे त्यांचा निभाव लागला नाही आणि फिरोंगोजी नरसाळा खाली पडले शाहिस्ते खानानं संपूर्ण आतून तो किल्ला बघून घेतला आणि शाहिस्ते खान फिरंगोजीच्या समोर येऊन उभार राहिला आणि फिरुंगोजीला म्हणाला ए अरे वेळाबिडा आहेस काय अरे काय आहे रे या या किल्ल्यात काय आहे चार भितड दोन बुर्ज यांच्यासाठी जीव देताय अरे काय काय का किल्ल्यात आहे या मला वाटलं मुबलक साधन संपत्ती असेल म्हणून तुम्ही लढताय चार भिताळ दोन बुर्जासाठी लढताय डबडबड्या डोळ्यांनी फिरुंगोजी नरसाला उभा राहिला आणि फिरुंगोजी म्हणू लागला हे शाहिस्ते खाना तुला हे फक्त दगडा मातीचे गडकोट वाटत असतील पण नाही रे तुझ्यासाठी दगडा मातीचे गडकोट असतील पण हा भुरजावरती जो फडपडणारा भगवाय ना त्या भगव्यासाठी मी लढत होतो त्या भगव्याला कायम असं फडक फडत बघायची सवय रे त्या फडफडणाऱ्या त्या त्या भगव्यासाठी रक्ताचा श्वास करून लढत होतो त्याची ती अस्मानी लढण्याची जिगर बघितली शाहिस्ते खान म्हटला जा तुला जिवंत सोडतो तुझं ते शौर्य बघितलं जा जा तुझ्या राजाला भेट जा डब्ल्यूब डोळ्यांनी फिरुंगोजी नरसाळानं बुरजावरचा आपला तिरंगा आपला महाराजांचा भगवा हातामध्ये घेतला आणि मेलेल्या सरदारांची प्रेत खांद्यावर घेतली गडाला एकदा बघितलं आणि फिरंगुजी नरसाळा राजांच्या समोरून उभा राहिला आणि राजांना म्हणाला राज म्या म्या कमनशिब्यानं गड गमावला राज काय म्हणतात फिरंगूजी नरसाळ म्या म्या कमनशिब्यानं गड गमावला राज राज तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगायला तयार आहे म्या म्या कमनशिब्यानं गड गड गमावला राज शिक्षा द्या राज मी मरायला तयार आहे राज डोक्यात नाही हो आला सांगितलं असतं सहाशे मावळे होते डिपॉझिट सुद्धा राहिले नसतं निदान एक हजार तरी पाठवायला पाहिजे होतं नाही हो कारण देण्याची परंपरा तुम्हाला इतिहासात कधी महाराजांच्या बघायला मिळत नाही सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावरती म्या म्या कन्य शिब्याने गड गमावला राज जी शिक्षा द्यायला ती घ्यायला तयार आहे राजे म्हणाले फिरंगोजी रडता कसले अहो आपण सळसणार सह्याद्रीचं रक्त आहे आपल्या अंगात फिरंगोजी तुम्ही मरणाची शर्त केलीत आम्हाला कळालं फिरंगोजी शाहिस्ते खान आज ना उद्या जाईल तो तर दो दिसाचा पाहू ना पण जाताना किल्ला काही घेऊन जाईल परत घेऊ की आपण मावळ्यांना प्रोत्साहन देण्याचं जे स्पिरिट असतं ते स्पिरिट छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या मावळ्यांमध्ये निर्माण केलं म्हणून इथली मावळं महाराजांसाठी मारायला मरायला तयार होते हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो हो फजल खान नावाचा एक सरदार स्वराज्यावरती आला होता काय नाव त्याचं सगळेच झोपले काय काय नाव त्याचं जोरात बोलायचं जेवलाय का नाही काय नाव त्याचं येताना चाळीस हजाराचं सैनिक घेऊन आला चाळीस हजाराचा सेनासागर घेऊन आला आला स्वराज्यावरती आला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या किल्ल्यावरती आहेत अफजल खान आला त्यावेळी महाराज कुठल्या किल्ल्यावरती आहेत कुठल्या किल्ल्यावरती आहेत प्रतापगडावरती नाही हो आपण इतिहास वाचत नाही महाराज त्यावेळी राजगडावरती राजगडावरती काय करतात तो महाराज महाराजांच्या प्रिय पत्नी सईबाईसाहेब या शेवटचा श्वास आहे तुम्हाला माहीत आहे दुसऱ्या दिवशी पहाड झाली महाराजांच्या हातात एक पत्र लाभलं पत्रात असं लिहिलं होतं अफजलखानाचं पत्र होतं ते तर पत्रात असं लिहितोय की बडी बेगम साहिबा यांनी सांगितलंय की तुम्हाला जिंदा या मुर्दा पेश करायला संयम पराकोटीची नम्रता आणि पराकोटीची शांतता परिस्थिती किती गंभीर असू द्या पण त्या काळात त्यावेळी ठेवलेला संयम पुढच्या पिढ्यांना काही लढतींसाठी प्रेरणा देत असतो तो, तो संयम बाळगलाय महाराजांनी अन पत्र वाचल्यानंतर काही अवधी महाराजांच्या प्रिय निधन झालं संभाजी महाराजांच्या मातोश्री सईबाई साहेब सोडून गेल्या पत्र मिळाले प्रतापगडाला भेटायला यायला निघालोय पण राजा घोड्यावरती बसला आणि राजानं शेवटच आपल्या पोराला बघून घेतलं वाटलं नाही हो आता आईपासून पोरक झाले कसं थांबायचं कसं निघून जायचं नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला हो या राजानं स्वराज्याचा संसार आहे म्हणून तुमचा आणि माझा संसार फुललाय याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वतःचा संसार कधीच नाही केला कधीच स्वतःच्या पोरावळांचा विचार नाही केला आणि संभाजी महाराजांना तिथं सोडून आपला राजा गोड्यावरती बसला गेला प्रतापगडावरती गेला आणि राजांनी अफजल खानाला पत्र पाठवलं अफजल <laughs> खानानं पटवलेलं तुम्हाला जिंदा या मुद्दा आणतो आमची पोर असते तर लगेच पाठवलं असतं य आष्ट्याच्या तुला धावतो नाही हो संयम महाराजांची नीतिमत्ता तिथं चालू झाली महाराजांनी पत्रे पाठवलं अफजल खानाला अफजल खान, खान साहेबा आम्हाला तुमची भीती वाटते तुम्ही आमच्या काकांप्रमाणे कृपा करून तुम्ही मला भेटायला प्रतापगडावरती याल का आणि निघाला असाल तर येताना मुबलक सैनिक घेऊन या त्याला वाटलं हरभऱ्याच्या झाडावर चिडवलं पाकखानाला त्याला वाटलं भेले आता निघाला चाळीस हजाराचं सैनिक गुण प्रतापगडाच्या वाटेनिम्ब सैनिक ठेवून माघार निघाला पण महाराजांचा डावपेच चालू झाला अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला का मारला मोहिनेमध्ये मध्ये एखादा सेनापतीचा हत्ती मरावा म्हणजे मोहीम निकामी व्हावी याचा संकेत दिला जातो त्याचं मानसिक खच्चीकरण केलं युद्ध पहिल्यांदा रनात खेळायचं नसतं तर पहिल्यांदा शत्रूच्या मनात खेळायचं असतं शत्रू पहिल्यांदा मनात पराभूत असतं असतो मग त्याला रनात गाडायचं असतं यालाच गणिमे कावा असं म्हटलं जातं झालं महाराजांची युद्धकला चालू झाली महाराजांनी खान येताना प्रतापगडाचे सगळे दरवाजे बंद ठेवले एकच दरवाजा चालू ठेवला वाट चालू ठेवली त्या वाटेचं नाव रण रणतोंडीचा घाट काय नाव रण रणतोंडी नावातचा रणतोंडे तोंड तौन रडतच रण जाते तिथनं एवढा भयानक ऐन किर एवढी भयान शांतता की माणूस फक्त शांततेनं मरेल एवढी भयान शांतता आलं चाळीस हजाराचा सैनिक त्या रणतोंडीच्या गटावरती गेलं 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 वीस हजार सैनिक रडून रडून तिथंच मेलं वीस हजार सैनिकच गडावरती गेलं त्यावेळी प्रतापगडावरती दोनशे पन्नास खोले महाराज कुठल्याही खोलीमध्ये भेटू शकले असते संध्याकाळी ग्रामपंचायतीत सगळे इलेक्शन खुलीतच होतं नाही हो शामियाना बांधला का बांधला शामियाना शत्रू कायम उंभरट्यावरच मारायचा असतो हा मराठ्यांचा पहिला नियम बांधला शामियाना नुसता शामियाना नाही बांधला हो आतनं माणिक मोती लावले का लावले कारण अफजल खानाचं मानसिक खच्चीकरण करायचं आहे आला श्याम्यानात बसला आजूबाजूचं हिरे माणिक मोती बघितलं विसरलं नेमका आपण आलोय कशासाठी बघतच राहिला मानसिक खच्ची करून चालू केलं दुसरी गोष्ट अफजलखानाला काय आवडतंय मांसाहार आवडतोय महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावरती मांसाहार बंदी चालू केली पहिल्यापासून बंदी होती पण नियम पंतांच्या द्वारे त्याच्यापर्यंत पोहोचवला गेला आणि अफजलखानासाठी जे जेवण जात होतं त्या जेवणातली पदार्थाची मात्रा कमी केली का कमी केली पदार्थ खाल्लं की राग वाढतो याचा राग कंट्रोलमध्ये आणला पाहिजे यासाठी अमल पदार्थाची मात्रा कमी केली आणि महाराज अब्दुल खानाच्या भेटीला निघाले त्यावेळी महाराज तानाजी मालुसर यांना अब्दुल खानाच्या भेटीला पाठवू शकले असते बायको मरून आता नऊ ते दहा दिवस झालेत आमची बायको मेली की लगेच पोरं रडत बसतात दिवसभर कशी गेली काय गेली दोन वर्षानंतर लगेच लगीन करून मोकळ होत्या नाही आपण गेलो शत्रू समोरून आलाय त्याला छतड्यावरती घ्यायचं आहे त्यासाठी पहिल्यांदा स्वतः लढलं पाहिजे जेव्हा जेव्हा शत्रू सैनिकांच्या छतड्यावरती आलाय तेव्हा तेव्हा हा राजा छाती काढून उभा राहिला म्हणून तुमच्या आणि माझ्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे का कोणाच्या घरात अफजल खानाचा फोटो आहे नाही हो महाराजांचा फोटो आहे